नमस्कार, Dhairyasiddhi News मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार, आता आपण आलेलो आहोत सानपाडा येथील शाखा क्रमांक 2 मध्ये. या ठिकाणी शिवसेनेचे संपर्क प्रमुख सौ राजश्रीताई येवले मॅडम आहेत. या ठिकाणी त्यांनी आपल्या या शाखेमध्ये गणेशोत्सव गणपती बाप्पाची मूर्ती स्थापन केलेली आहे. पाहूया त्याबद्दल त्यांचे मत. ताई, आपण या शाखेमध्ये किती वर्ष झाले की या ठिकाणी आपण गणपती बाप्पाचं आगमन करताय?
आत्ता हे दुसरं वर्ष आहे, आम्ही बाप्पाचं आगमन आमच्या शाखेमध्ये करत आहोत. आणि
एक छोटा प्रश्न विचारतो की शाखेमध्ये गणपती बाप्पा बसवायचं कारण काय?
शाखेमध्ये गणपती बाप्पा बसवण्याचं कारण म्हणजे एक महिला म्हणून मी समाजकार्य करत आहे आणि शिवसेना पक्ष एकनाथजी शिंदे साहेब यांच्या अनुषंगाने जे साहेब जे काम करतात की तळागाळातल्या लोकांपर्यंत जाऊन काम करत असतात, तसंच मला पण लोकांच्या घराघरापर्यंत आपली शिवसेना आणि आपलं कार्य पोहोचवण्याचा हा एक चांगला म्हणजे योग असतो की बाप्पा बाप्पा म्हटलं की आपल्या अख्ख्या महाराष्ट्रात एकदम सगळे प्रेमाने आणि बाप्पाच्या ह्याने म्हणजे बाप्पाच्या पदस्पर्शाने सर्व बोलतात ना, प्रत्येक नगरी प्रसन्न होते. तसेच इथले विभागातील लोक बाप्पाचं दर्शन घ्यायला पण येत आहेत आणि त्यामागं त्यांचे प्रश्न पण घेऊन माझ्याकडे आहेत. आवर्जून लोक शाखेत येताना म्हणजे जरा बोलतात अरे नंतर येऊ नंतर येऊ असं करत असतात, पण बाप्पाचं दर्शन की आज मॅडमच्या शाखेत बाप्पा विराजमान झालेले, चला बाप्पाचं दर्शन घेऊया. मग मी तिथं असते त्यामुळे ते लगेच सांगतात ताई आमच्या इथे इथं असा असा प्रॉब्लेम आहे. म्हणजे ह्या दोन्ही गोष्टी घडत आहेत, एक तर बाप्पाची सेवा पण होते आणि लोकांचे प्रश्न पण सोडवले जातात आणि लोक प्रश्न घेऊन पण येत आहेत. त्याबद्दल म्हणजे हा एक वेगळाच योग आहे की तिन्ही योग एकत्र येत आहेत. जसं बोलतात ना ब्रह्मा विष्णू महेश तीन देव एकत्र येतात, तशी ही तीन कामं एकत्र होत आहेत.
या ठिकाणी आपण पाहिलं असेल, शिवसेना पक्षाचा एक बेस म्हणजे एक शाखा. लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी शिवसेना पक्ष हा नेहमी शाखेतून काम करत असतो आणि त्याच शाखेमध्ये आज आपल्या या गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि ह्याच शाखेतून गोरगरिबांचे प्रश्न सोडले जातात. आज प्रकर्षाने जाणवून आलं की राजश्रीताईंनी शाखेमध्ये गणपती बसवून समाजकार्य, समाज प्रबोधन करण्याचा जो वारसा चालवलेला आहे तो या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट चालवलेला आहे. तर या स्थापना केल्यानंतर तुम्ही कोणते कोणते उपक्रम राबवलेले आहेत?
आत्ता खरं म्हटलं तर आत्ता गणपती बाप्पा असला की महिलांची खूप गडबड असते, तरी पण महिला सजलेल्या असतात, म्हणजे चांगल्या तयार झालेल्या असतात आणि त्यांचा उत्साह इतका असतो की बाप्पासाठी त्या काय पण करतात. त्या अनुषंगाने महिलांसाठी मी एक स्पर्धा ठेवलेली, म्हणजे बॉल इन the bucket आणि चमचा गोटी आणि टोपी घालणे, अशा तीन स्पर्धा महिलांसाठी ठेवल्या होत्या. आणि माझ्या बालगोपालांसाठी, लहान मुलांसाठी 5 ते 10 वर्ष आणि 10 वर्ष ते 15 वर्ष अशा मुलांच्या चित्रकला स्पर्धा ठेवल्या होत्या आणि ह्या दोन्ही स्पर्धा चांगल्या झालेल्या आहेत. आणि बरं वाटलं की एवढ्या गडबडीत पण महिलांची उपस्थिती आली आणि मुलं पण एकदम म्हणजे खूप उत्साहात आले. उलटे लहान मुलं तर बोलायला लागली, काकी एकदम मोठा कार्यक्रम घ्या. म्हणून मी आता ठरवलेलं आहे, आता गणपतीची गडबड आहे, पण नंतर मोठं म्हणजे आपल्या पूर्ण नवी मुंबईसाठी चित्रकला स्पर्धा मी करणार आहे.
धन्यवाद.